एक धावे धावसंख्येत धावसंख्या होती 21 होती. पुढे चेंडू टाकण्यास तयार यश शैलेश खेळाडू तयार. पाहूया किती मोठे फटके मारतो आपल्या संघाचे. सुंदर प्रकारे पाहूया आणि हा षटकार शैलेशच्या बॅटमधून निघाला पहिला षटकार आणि या षटकाराने धावसंख्येत भर धावसंख्येत होती 27 धावा.
ते बॉल आतमध्ये पडलो रे.
चौथा षटक टाकतोय तो यश बाबर. शैलेश एका चौकारावरती आणि एका षटकारावरती खेळतो तो शैलेश कानडे आपल्या संघासाठी. पाहूया मोठे फटके पाहायला मिळतात शैलेशच्या बॅटमधून. आणि एक धाव खाली धावून दुसरे धावतात आणि ही एक धाव एका धावेने धावसंख्येत धावसंख्या होती 28 अशी. पाहूया आता मात्र स्ट्राईकला तो एक षटकारांचा बादशाह म्हणून ओळखला जातो, एक स्टायलिश प्लेअर म्हणून त्याची ओळख आहे तो ओंकार कानडे. पाहूया संघाची किती धावा फटकावतात तो. नाही टेकला तो एका षटकारावरती आणि एक चौकारावरती खेळतोय तो शैलेश कानडे. आणि हा खराब चेंडू या एका धावे धावसंख्येत भर धावसंख्येत होती 29 धावा. पाहूया ओंकारच्या बॅटमधून मोठे फटका पाहायला मिळतात का. आणि हा वाईट चेंडू अतिरिक्त धाव या एका धावे धावसंख्येत भर धावसंख्या 30 अशी. सुंदर प्रकारे पाहूया इथे झेल सुटतोय तो मनोज पराडकरांच्या हातामधून. ही एक धावा एका धावेने धावसंख्येत भर धावसंख्येत होती 31 धावा. ओंकार कानडे जीवदान मिळतोय. मगाशी शैलेश कानडे जीवदान भेटून त्यांनी एक षटकार ठोकला होता.
यश, तू शांत राहा, असू दे.
स्ट्राईकला येतो शैलेश कानडे एका षटकारावरती आणि एका चौकारावरती खेळतोय तो शैलेश कानडे. पाहूया कोणतीही धाव नाही. बाय स्वरूपात एक धाव. या एका धावसंख्या होती 32 धावा. दोन गड्यांच्या मोबदल्यात धावसंख्या होती 32 अशी. दोन धावा कंप्लीट करता येते ओंकार कानडे आणि शैलेश कानडे या दोन धावे धावसंख्येत धावसंख्या होती 34 धावा. हे ते षटकाची समाप्ती होते. 4 षटकाच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद धावसंख्या होती 34 अशी. या षटकामध्ये धावा दिलेल्या ते यश बाबलने. संघाच्या वतीनं पाचवा आणि वैयक्तिक दुसरे षटक टाकतो तो प्रशांत बाबल. ट्रॅकला तो शैलेश कानडे आणि नॉन ट्रॅकला तो ओंकार कानडे. आणि हा निर्धाव चेंडू शैलेशला काय चेंडू काय समजत नाही. सर्व चेंडू तो विकेट किपर मनोज पराकर यांच्या हातामध्ये. सुंदर प्रकारे पाहूया इथे झेल टिकटक आणि झेल बाद शैलेश कानडे तंबूवरून परताना दिसतोय. 3 गाड्याच्या मोबाईलला धावसंख्या 34 अशी. शैलेश कानडेने 13 चेंडूमध्ये 18 धावा फटकावला होता ते एक षटकार आणि एक चौकार. 13 चेंडूमध्ये 18 धावा. आता त्याचे जागेवर आलाय तो.
म्हणून ओळखला जातो प्रथमेश कानडे. पाहूया किती मोठे किती मोठे फटके पाहायला मिळतात ते.
बंड्या, क्लोज कर, क्लोज कर, ऑफला क्लोज कर, क्लोज.
स्ट्राईकला येतो प्रथमेश कानडे.
ते का डीप लाव झाला तरी नाही तर. हा, बरोबर आहे.
आणि हा निर्धाव चेंडू सुंदर प्रकारे चेंडू फेकतो येतो प्रशांत बाबल. धावसंख्या आहे तिथे 34 अशी. कमबॅक करताना दिसतोय प्रशांत भाबल आपल्या संघाची. पाहूया सुंदर प्रकारे पाहूया इथे झेल टिपतोय का निशान हेमनायक आणि झेल सुटतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आतापर्यंत निशान हेमनायक दोन झेल सुटतोय त्याच्या हातामधून. या दोन धावे धावसंख्येत धावसंख्या होती 36 अशी. प्रथमेशला मिळालेली, प्रथमेशला मिळाला जीवदान. पाहूया किती त्याचा फायदा होतो का तो. पाहूया सुंदर अशी आणि अजून
सहा सुटले बाबा.
एक त्याला जीवदान मिळतं.
बॉल आहे ना बाबू.
प्रथमेशच्या बॅट मध्ये निघालेला पहिला चौकार.
आई आई आम्ही
या चौकाराने धावसंख्या होते ती 40 अशी. दोन झेल सोडले होते प्रथमेशचे. पाहूया प्रथमेश किती षटकार चौकार ठोकतो येतो. जीवदानाचा पूर्ण पूर्ण फायदा होतोय तो का? पाहूया अजून एक झेल उचललाय. पाहूया झेल जिंकतोय का? एक धाव पूर्ण, दुसरी धाव धावताय. 2-3 धाव पूर्ण.
आणि ते 4 धावा पूर्ण करतायत ते प्रथमेश कानडे आणि ओमकार कानडे. या 4 धावे धावसंख्या होती 44. आणि इथे षटकाची समाप्ती होते. 5 षटकाच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद, धावसंख्या होती 44. आता मात्र शेवटचे षटक कोण टाकते ते पाहूया. विठ्ठल दर्शन विरुद्ध गांगेश्वर. या वेळेला षटक टाकलं होते प्रशांत बाबांनी. 10 धावा दिलेल्या आणि 1 विकेट. शेवटचे षटक टाकते ते मनोज पराडकर. ओमकार वैयक्तिक खेळतो तो 6 चेंडूमध्ये 9 धावा आणि प्रथमेश वैयक्तिक स्कोअर खेळतो तो 4 चेंडूमध्ये 10 धावा. पाहूया या षटकामध्ये किती मोठे फटके पाहायला मिळतात ते ओमकारच्या बॅटमधून. 50-60 धावा फटकाव्या लागतील ते पावनाई क्रिकेट संघाला.
शेवटचे षटक टाकतोय तो मनोज पराडकर. आणि रनआउटच्या स्वरूपात ओंकार कावेरे तंबूकडे परतताना दिसतोय. एक धावा इकडे आणि धावसंख्येत धावसंख्येत होती 45. संघाला 4 गड्यांच्या मोबदल्यात धावसंख्या होती 45. सुंदर प्रकारे फटका मारलेला चेंडू जातोय सीमारेषा पार, चौका मनोज याचा. पाहूया सुंदर फटका इथे झेल जिंकतोय का? 2 धावा इथे पूर्ण. या 2 धावे धावसंख्येत धावसंख्या होती 51 अशी. हाफ सेंचुरी पूर्ण करतोय ते पावणाई दर्शन क्रिकेट संघाची पूर्ण होते ती 51 धावा. आणि या निर्धाव चेंडू एक धावा, धावसंख्या 52 अशी.
मारणार.
यांनी वळून मारला ना.
मारला ना तो बॉल.
ह्याच्यात बघलं ना राहुल पण एकच रन नाही.
सगळे दोन
विरासाठी भाळात पोचवलं षटकाराच्या बाहेर मारले पण तो रन एक येत.
किती मेल्या.
भाळात तर दोन
आपले कसं करतात मला दोघं. किती मेल्या फुकट येतो.
सुंदर प्रकारे फटका मारले, एक धावा. 5 गड्याच्या मोबदल्यात धाव संख्या 53 आणि 54 धावेचे उद्देश ठेवले होते.
54.
यंगस्टार क्रिकेट संघाला जिंकण्यासाठी पाहूया 36 चेंडू आणि 54 धावा. 36 चेंडू आणि 54 धावा.